जगात अंधकार निर्माण करणाऱ्या हिटलरने स्वतःला गोळी का मारली? दुसऱ्या महायुद्धाचा शेवट जवळ येत होता. बर्लिनवर बॉम्बस्फोटचा मारा सुरू होता आणि त्या अंधाऱ्या बंकरमध्ये ॲडॉल्फ हिटलरनं शेवटचा निर्णय घेतला. ज्याच्या नावाने जग थरथरलं त्याने स्वतःवर गोळी झाडून आयुष्य संपवलं. पण नेमकं त्या दिवशी काय घडलं आणि का? तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस दुपारची वेळ. आता आपण युद्ध जिंकू शकणार नाही हे जर्मन हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलरच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे त्याने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. त्याने बंकरमध्ये उपस्थित असलेल्या त्याच्या साथीदारांना विषाच्या बाटल्या दिल्या. हिटलरच्या आवडत्या कुत्रीवर विषाच्या प्राणघातकतेची चाचणी अगोदरच करण्यात आली होती. पंचवीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस नंतर हिटलरच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं, स्वतःच्या मरणाची तयारी करणं. पंचवीस एप्रिललाच त्याने आपला अंगरक्षक हिन्स लिंगेला बोलावून म्हटलं, मी स्वतःला गोळी मारली की तू माझ्या मृत शरीराला चॅन्सलरी बागेत घेऊन जा आणि आग लावून टाक. माझ्या मृत्यूनंतर कुणी मला ना पाहिलं पाहिजे ना माझी ओळख पटली पाहिजे. यानंतर तू माझ्या खोलीत परत जा. माझा गणवेश, माझे कागद, ती हरेक गोष्ट जी मी वापरली आहे ती जमा करून बाहेर आणून सगळ्यांना आग लावून टाक. फक्त अँटन ग्राफनं काढलेल्या फ्रेडरिक ग्रेट या तैलचित्राला हात लावू नकोस. ते माझा ड्रायव्हर माझ्या मृत्यूनंतर सुरक्षितरित्या बर्लिनमध्ये बाहेर घेऊन जाईल. आपल्या आयुष्याच्या अखेरच्या काळात हिटलर जमिनीच्या पन्नास फूट खाली बनलेल्या बंकरमध्ये राहत होता. फक्त आपली लाडकी कुत्री ब्लॉडीला फिरवायला कधी कधी चॅन्सलरी बागेत जायचा. तेव्हा चारी बाजूला बॉम्बमुळे उद्ध्वस्त झालेल्या इमारतींचे अवशेष पडलेले असायचे. हिटलर सकाळी पाच किंवा सहा वाजता झोपायला जायचा आणि दुपारी झोपून उठायचा. प्रसारमाध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार शेवटचे दहा दिवस त्याच्यासाठी एका दुःखद स्वप्नाप्रमाणे होते. ते बंकरमध्ये लपून बसले होते आणि रशियन सैन्य त्यांच्या जवळ येत होतं. त्यांना त्यांच्या गोळीबाराचा, बॉम्बचा, तोफांचा आवाज सहज ऐकू येऊ शकत होता. हिटलर बंकरमध्ये बसून वाट पाहत होते की कोणी येऊन त्यांचा जीव वाचवेल. पण एक गोष्ट त्यांनी आधीच स्पष्ट केली होती, जर लढाईत ते जिंकले नाहीत तर ते बर्लिन कधी सोडणार नाहीत आणि स्वतःच्याच हातानं स्वतःला गोळी मारून घेतील. बावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस साली हिटलरनं त्याच्यासोबत असलेल्या सगळ्यांना सांगितलं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही बर्लिन सोडून जाऊ शकता.
तेव्हा त्याची प्रेयसी इव्हा ब्राऊन सगळ्यात आधी म्हणाली, तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला सोडून जाणार नाही, मी इथेच राहीन. हिटलरची कथा ऑस्ट्रेलियामध्ये अठराशे एकोणनव्वद साली सुरू होते. वीस एप्रिल रोजी तेथील ब्रॉन एमिनिने नामक गाव शहरामध्ये त्याचा जन्म झाला. त्याचे वडील अलायन्स येथे कस्टम अधिकारी होते. वडिलांचा मृत्यू झाला तेव्हा हिटलर अवघ्या चौदा वर्षांचा होता. पाच वर्षांनंतर त्याची आई क्लारा यांचेही निधन झाले. त्यानंतर हिटलर व्हिएतनाममध्ये आला. तेथील रस्त्यांवरती त्यानं चित्र विकण्यास सुरुवात केली. त्यांनी व्हिएतनाममधील स्कूल ऑफ मॉडर्न पेंटिंगमध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होता आली नाही. यावेळी तो एकटाच राहत होता. रोजच्या कमाईतून पोट भरायचं आणि वेळ मिळेल तेव्हा अभ्यास करायचा, हा त्यांचा दिनक्रम होता. याच काळात त्यांचा राजकारणातील रस वाढला. येथून त्यांच्याच नाझी विचारसरणीची बीजे रुजण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे तेरामध्ये वयाच्या चोवीसाव्या वर्षी हिटलर जर्मनीतील म्युनिक शहरात पोचला. त्या वर्षीच्या उन्हाळ्यात पहिले महायुद्ध सुरू झाले होते. हिटलरने युद्धात लढण्यासाठी तेथील राजाकडे परवानगी मागितली. ऑक्टोबर एकोणीसशे चौदामध्ये त्यांची नियुक्ती बेल्जियममध्ये झाली. चार वर्ष चाललेल्या पहिल्या महायुद्धात हिटलर वेगवेगळ्या आघाड्यांवरती लढला. शेवटी युद्धात जर्मनीचा पराभव झाला. बहुतांश जर्मन लोकांप्रमाणे हिटलरलाही असे वाटले की या युद्धातील पराभवाला आपलेच लोक जबाबदार आहेत. कठीण काळात लोकांनी स्वतःची देशभक्ती दाखवली नाही. त्याचा हा विश्वासच हिटलरच्या उदयाचं एक कारण बनला. आत्तापर्यंत हिटलरने जर्मनीमध्ये उजव्या विचारसरणीचा नेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली होती. आंदोलनासाठी तो तुरुंगातही गेला होता. तुरुंगवासात त्यानं माय स्ट्रगल हे पहिलं पुस्तक लिहिलं. या पुस्तकात हिटलरने प्रथमच व्हिएतनाम येथे आपल्या मनात निर्माण झालेल्या विचारांचं वर्णन केलं. हे पुस्तक एकोणीसशे पंचवीसमध्ये प्रकाशित झालं. या पुस्तकामध्ये त्याने जर्मनी आणि जगाची संकल्पना विशद केली. सत्तेवर आल्यानंतर जर्मनीला पुन्हा महान बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत हे त्यानं त्यात सविस्तरपणे सांगितलं होते. हिटलरची नऊ महिन्यानंतर तुरुंगातून सुटका झाली. मग त्यांनी या पुस्तकाचा दुसरा भाग लिहिला.
सुरुवातीला लोकांना या पुस्तकाबद्दल काहीही माहिती नव्हती, पण वर्षानुवर्ष जर्मन राजकारणात हिटलरचा हस्तक्षेप जसा जसा वाढत गेला तसतशी या पुस्तकाची विक्रीही वाढत गेली. एकोणीसशे चाळीसपर्यंत साठ लाख प्रती विकल्या गेल्या होत्या. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर हिटलर बेरशेट्स गार्डनला गेला. तिथे तो त्याची सावत्र बहीण अँजेला रुबलसोबत राहू लागला. त्याच्या बहिणीला दोन मुली होत्या. त्या अनेकदा तिथे यायच्या. हिटलर त्यांच्यापैकी एक गेली रोबलकडे आकर्षित होऊ लागला. नात्यानं ती त्याची भाची होती. हिटलर तिच्याबद्दल एवढा पझेसिव्ह झाला की गेलीला त्याचा त्रास होत होता. अखेरीस एकोणीसशे एकतीसमध्ये तिने आत्महत्या केली. गेलीच्या आत्महत्येनंतर हिटलर हादरला. त्याला वाटलं की त्याने त्याच्या आयुष्यातील एक खरं प्रेम गमावलं आहे. दरम्यान हिटलरची इव्हा ब्रॉनशी भेट झाली. इव्हा तेव्हा फक्त सतरा वर्षांची होती. ती एका दुकानात काम करत असे. हिटलर इव्हाच्या प्रेमात पडला. तिच्यापुढे लग्नाचा प्रस्ताव ठेवला. इव्हाने लग्नाला नकार दिला, पण मैत्रीण म्हणून कायम त्याच्यासोबत राहिली. हिटलरने तिला राहण्यासाठी म्युनिकमध्ये घर दिले. एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सोव्हिएत युनियनच्या सैन्यानं बर्लिनला वेढा घातला तेव्हा इव्हा जिद्दीनं हिटलरसोबत राहत होती. एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुरुवातीला दुसरे महायुद्ध मावळतीला होते. जर्मनी, इटली, जपान ही मित्रराष्ट्रे France, Great Britain, United States व सोव्हिएत युनियन यांच्यासमोर नांगी टाकत होते. मार्च महिन्यापर्यंत ब्रिटिश व अमेरिकन फौजा बर्लिन शहरात पोहोचल्या होत्या. एप्रिलमध्ये सोव्हिएत सैन्य बर्लिनमध्ये पोचले होते. यामुळे हिटलर बर्लिनमध्ये बांधलेल्या अठरा खोल्यांच्या बंकरमध्ये लपला. हे बंकर जमिनीच्या आत पन्नास फूट खोल बांधण्यात आलं होतं. या बंकरमध्ये पाण्यापासून विजेपर्यंतच्या सर्व सुविधा होत्या. येथूनच तो आपल्या सैन्याला व अधिकाऱ्यांना आदेश देत होता. याच ठिकाणी हिटलरने आपले मृत्यूपत्र लिहिले होते. आपल्या अखेरच्या दिवसात हिटलरवरची अवस्था कशी झाली ही त्याची फक्त कीव केली जाऊ शकत होती. त्याचं संपूर्ण शरीर थरथरत होतं आणि त्याचे खांदे वाकले होते. त्याचे कपडे घाणेरडे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा प्रतिसाद अतिशय थंड होता.
हिटलरच्या त्या काळातल्या अवस्थेचं वर्णन the life and death of Adolf Hitler लिहिणारे रॉबर्ट पेन यांनीही केलं आहे. ते लिहितात की हिटलरचा पूर्ण चेहरा सुजला होता आणि त्यावरती असंख्य सुरकुत्या पडल्या होत्या. त्याच्या डोळ्यातली आयुष्याची ज्योत विझत चालली होती. कधीकधी त्यांचा उजवा हात खूप थरथरायला लागायचा आणि त्यांचं थरथरणं थांबवण्यासाठी ते आपल्या डाव्या हाताने तो हात गच्च पकडायचे. ज्या प्रकारे त्यांच्या खांद्यामध्ये ते आपली मान तुकवायचे त्यावरून वाटायचं की एखादं म्हातारं गिधाड बसलंय. त्यांच्या व्यक्तिमत्वातली सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे एखाद्या दारुड्या माणसासारखं अडखडत चालायचे ते. हे कदाचित एखाद्या स्फोटात त्यांच्या कानाच्या पडद्याला झालेल्या दुखापतीमुळे होत असावं. ते थोडं चालायचे आणि थांबून आधारासाठी एखादा टेबलचा कोपरा पकडायचे. सहा महिन्यांच्या काळात ते दहा वर्षांनी म्हातारे झाले होते. बंकरच्या शेवटच्या दिवसात हिटलरने इव्हा ब्राऊनशी लग्न करण्याचा ठरवलं. प्रश्न होता की हे लग्न लावणार कोण? गोबेल्सला आठवलं की कोण्या वॉल्टर वॅगनर यांनी त्यांचं लग्न लावलं होतं. आता अडचण ही होती की त्यांना शोधायचं कुठे? आणि त्यांच्या शेवटच्या पत्त्यावर एका सैनिकाला पाठवलं. मोठ्या मुश्किलीनं त्यांना हिटलरच्या बंकरमध्ये आणलं गेलं, पण ते आपल्याबरोबर लग्नाचं सर्टिफिकेट आणायला विसरले. ते सर्टिफिकेट आणायला ते पुन्हा आपल्या घरी गेले. रशियन सैनिकाचा भयानक गोळीबार सुरू होता. रस्त्यावर पडझड झालेल्या इमारतींच्या अवशेषांचे ढिगारे होते. तशात मार्ग काढत वॅगन पुन्हा हिटलरच्या बंकरमध्ये पोचले. तेव्हा लग्नाची मेजवानी सुरू होणार होती. हिटलर आणि इव्हा ब्राऊन वॅगनर याची वाटच पाहत होते. हिटलरचा साक्षीदार म्हणून गोबेल्सने सही केली, तर इव्हा ब्राऊनचा साक्षीदार बनला बोरमन. सर्टिफिकेटवरती तारीख लिहिली होती एकोणतीस एप्रिल, पण ही तारीख चुकीची होती, कारण रात्रीचे बारा वाजून पंचवीस मिनिटं झाली होती. त्यामुळे त्यावरती तारीख असायला हवी होती तीस एप्रिल. लग्नानंतरच्या मेजवानीत Bormann, Goebbels, Magda Goebbels, General Krebs, General Bergdorf, हिटलरचे दोन स्वीय सहाय्यक आणि त्यांचा शाकाहार स्वयंपाकी सहभागी होते. इव्हा हिटलरच्या आरोग्याची कामना करायला सगळ्यांनी आपले ग्लास उचलले. इव्हाने बरीच शॅम्पेन प्यायली होती, पण हिटलरने एकच घोट घेतला आणि जुन्या आठवणींना उजाळा द्यायला लागला. पण अचानक हिटलरचा मूड बदलला आणि तो म्हणाला, सगळं संपलं आहे. मला प्रत्येकाने धोका दिला.
तीस एप्रिलला सकाळी उठून हिटलरने आंघोळ केली, दाढी केली. लष्करी अधिकाऱ्यांनी हिटलरला कळवलं की सोव्हिएत सैन्यानं बर्लिनमध्ये प्रवेश केला आहे, ते कधीही बंकरपर्यंत पोचू शकतात. रॉबर्ट पेन म्हणतात की हिटलरने प्रोफेसर हासेला बोलावून विचारलं की सायनाईड कॅप्सूल विश्वासार्ह आहेत की नाही. हिटलरने असंही म्हटलं की त्याच्या लाडक्या कुत्रीला त्या गोळ्या खायला घालून त्यांचं परीक्षण करा. टेस्ट केल्यानंतर हासेनं हिटलरला रिपोर्ट दिला. परीक्षण यशस्वी ठरलं. ब्लॉडी काही सेकंदातच मेली. खुद्द हिटलरची हे दृश्य बघण्याची हिंमत झाली नाही. मेल्यानंतर ब्लॉडीला आणि तिच्या सहा पिल्लांना एका खोक्यात ठेवलं. हे खोकं चॅन्सलरी बागेत आणलं. तिची पिल्लं अजूनही आईच्या स्तनांना चिकटून होती. तेव्हा ओटे ग्वेशेंनी त्या पिल्लांना एक एक करून गोळ्या घातल्या आणि त्या खोक्याला बागेतच दफन केलं. दुपारी अडीच वाजता हिटलर आपलं शेवटचं जेवण करायला बसला. ओटो ग्वेशेला आदेश मिळाला की दोनशे लिटर पेट्रोलचा बंदोबस्त करा. ते पेट्रोल कॅन्समध्ये भरून बंकरच्या बाहेर दरवाजात ठेवा. हिटलरचं चरित्र लिहिणाऱ्या इयान कर्शा लिहितात की ग्वेशेनं हिटलरचा शोफर एरिक कॅम्पकाना फोन केला. तेव्हा कॅम्पका हसायला लागला. त्याला माहिती होतं की चॅन्सलरीत पेट्रोलची किती मारामारी आहे. तो म्हणाला, आता कुणाला हवंय दोनशे लिटर पेट्रोल? तेव्हा ग्वेशे म्हणाला, ही हसायची वेळ नाहीये. कॅम्पकानं मुश्किलानं एकशे ऐंशी लिटर पेट्रोलचा बंदोबस्त केला. जेवण झाल्यानंतर हिटलर शेवटचं आपल्या साथीदारांना भेटायला आला. त्यानं कोणाचाही चेहरा न पाहता त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. यावेळी त्याची पत्नी इव्हा ब्राऊनही त्याच्यासोबत होती. इव्हाने गडद निळ्या रंगाचा ड्रेस आणि मातकट रंगाचे इटालियन बूट घातले होते. तिच्या मनगटावरती हिरेजडित प्लॅटिनियम घड्याळ होतं. मग ते दोघेही आपल्या खोलीत गेले. तेव्हा एकच गलका झाला. दरवाजाबाहेर उभ्या असलेल्या हेंज लिंगेला कळलंही नाही की हिटलरने कधी स्वतःला गोळी मारून घेतली. नाकात हलकासा बंदुकीच्या दारूचा वास आला तेव्हा त्याला जाणवलं. प्रत्येक जण कुजबुजत बोलत होता. तेव्हा बोरमनने हिटलरच्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा इशारा केला. हिटलरचं डोकं टेबलवर निपचित पडलं होतं. इव्हा ब्राऊन सोफ्यावरती पडल्या होत्या. त्यांचे गुडघे त्यांच्या छातीशी होते. त्यांनी गडद निळ्या रंगाचा ड्रेस घातला होता आणि त्याला पांढऱ्या रंगाची फ्रिल होती. मरताना कदाचित त्यांनी आपला हात लांब केला होता.
त्यामुळे बाजूची फुलदाणी खाली पडून फुटली होती. यानंतर लिंगेने हिटलरचं शव चादरीत गुंडाळलं आणि ते घेऊन तो इमर्जन्सी दरवाजातून वरती चॅन्सलरी बागेत आला. बोर्मनने इव्हा ब्राऊनचं शव आणलं. रोकस मिस्ट सांगतात, ते हिटलरचं शव माझ्या समोरून शेजारून घेऊन गेले तेव्हा माझे पाय लटकत होते. कोणीतरी मला ओरडून म्हणालं, लवकर वर या, ते बॉसला जाळत आहेत. पण मी वर गेलो नाही. हिटलरचे चरित्रकार इयान कर्शा लिहितात, हे दृश्य हिटलरच्या शेवटच्या दिवसातलं सगळे सहकारी बंकरच्या दरवाजातून पाहत होते. त्यांच्या शवांना आग लावली तेव्हा सगळ्यांनी हात वर करून हेल हिटलर म्हटलं आणि बंकरमध्ये परत आले. तेव्हा जोराचा वारा सुटला होता. जेव्हा आगीच्या ज्वाळा कमी झाल्या तेव्हा त्यांच्यावरती पेट्रोल टाकलं गेलं. अडीच तास आग धगधगत होती. रात्री अकरा वाजता ग्वेशेनं एस एस जवानांना त्या जळालेल्या शवांना दफन करायला पाठवलं. सात मे रोजी जर्मनीनं सोव्हिएत सैन्यापुढे आत्मसमर्पण केलं. त्यानंतर सोव्हिएत सैन्यानं बंकरमध्ये प्रवेश केला. त्यांनी हिटलरचा शोध सुरू केला, पण तिथे त्यांना विखुरलेले, उद्ध्वस्त झालेले सामान, जळालेली कागदी आणि मृतदेहाशिवाय दुसरं काहीच सापडलं नाही. मृतदेहाची स्थिती एवढी वाईट होती की सोव्हिएत सैन्याला हिटलर कोण हे ओळखता आलं नाही. हिटलर मेला की पळून गेला यावरून अनेक वर्ष वाद सुरू होता. सोबत सैन्याच्या म्हणण्यानुसार तिथे सापडलेल्या एका जबड्यावर तो हिटलर असल्याची ओळख पटली. एकोणीसशे अडतीस पासून हिटलरच्या दंतवैद्यांकडे काम करणाऱ्या एका व्यक्तीनं ते डेंटल ब्रिज हिटलरचेच आहेत याचा दुजोरा दिला. हिटलरच्या मृत्यूनं दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटची नांदी झाली, पण आजही तो मृत्यू इतिहासात एक गूढ आणि धक्का देणारा क्षण म्हणून ओळखला जातो. एका माणसानं जगात अहंकार निर्माण केला आणि शेवटी अंधारातच स्वतःचा शेवट केला. हिटलरच्या मृत्यूने एक काळ संपला, पण त्याने मानवतेवर केलेले अत्याचार इतिहासात कायमचा काळा ठसा उमटवून गेले. अशा घटनांचा अभ्यास आपण का करतो? कारण इतिहास आपल्याला शिकवतो की जर आपण विसरलो तर पुन्हा तेच चुकू शकतो. इतिहास आजच्या पिढीलाही कळला पाहिजे म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. कुणाचीही मनं दुखावण्याचा हा प्रयत्न नाही. फक्त आजच्या पिढीनं यातून काहीतरी शिकावं हा एकच हेतू आहे. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.